वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीराम समर्थ श्रीराम जय राम जय जय राम. असा हा गर्भवासामध्ये असतो. त्यावेळेला माझे एखाद्या ऋषी मुनीप्रमाणे रात्रंदिवस क्षणाक्षणाला चिंतन करतो आणि त्याची प्रसूती वायू महिन्यामध्ये त्याचे डोके खाली येतात आणि मग तो योनी मार्गातून बाहेर ढोकलायला लागतो, त्याला बाहेर ढकलायला लागतात. भयाने घाबरून गेलेले त्याचे ज्ञान नष्ट होऊन कासावीस होऊन तो रडतो. तो जीव आईच्या योनीमध्ये जमिनीवर पडला, विष्ठामूत्रात लबडलेला तो किड्यासारखा वळवळत राहतो. गरुडा गर्भात असताना रोग झाल्यावर स्मशानात जाताना आणि पुराण ऐकताना बुद्धी जशी जागृत असते तशीच जर क्षणोक्षणी जागृत केली ना तर त्याला परत अशा यातना सहन कराव्या लागणार नाही. किती छान सांगितलंय त्यांनी की क्षणोक्षणी जागृत राहायचंय. संसारातून जर मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही दानात दान अन्नदान केलं पाहिजे आणि साधनात उपासनात उपासना साधना उपासना केली पाहिजे. कुठल्या तरी देवाचं नामस्मरण दिवसभर केलं पाहिजे आणि साधनात साधन दिवसभर नामस्मरण केलं पाहिजे. या संसारातून जर तुला मुक्त व्हायचं असेल तर ते केलं पाहिजे. पण मनुष्य लोभापोटी आयुष्यभर आपली घरे भरत बसतो आणि आपली पुण्याची शिदोरी मरणोत्तर प्रवासाला घ्यायची ते तो विसरून जातो. पण कर्मभोग भोगून जीव जेव्हा गर्भाबाहेर प्रवेश करतो त्याच क्षणी माझी वैष्णवी माया त्याच्यावर झडप घालती लगेच आणि भ्रमित करून टाकती त्याला. तेव्हा मायेच्या अधीन झालेला तो प्राणी विवश झाल्यामुळे बोलू शक शकत नसतो. मात्र बालपणीची दुःखे असह्य होऊन भोगत राहतो. त्याचे मनोगत न कळताही अज्ञानी आईबाप त्याचे पालन करतात. नावडती वस्तू भरवली तरी ना करू शकत नाही ते. छोटं बाळ नावडता असलं तरी तोंडामध्ये त्याला घ्यावंच लागतं, भलेही थुंकून टाकेल पण त्याला नाही म्हणता येतं का? नाही म्हणता येत. अस्वच्छ अंथरुणात पलंगावर झोपवलं, ढेकून उवा त्याला चावल्या तरी त्याला काही म्हणा म्हणताच येत नाही, बोलताच येत नाही. त्या कोवळ्या बालकाला जीवजंतू चावल्याने वेदना तर होत असतात, परंतु परवशतेमुळे फक्त रडत राहणे एवढेच तो करू शकतो.
अशी दुःखे बालपणात पाच वर्ष वयापर्यंत होत असतात. नंतर विद्या अभ्यासाचे कष्ट पुढे उभेच असतात. तारुण्यावस्था झाली की संपत्तीने तो मस्तावतो. त्यावेळी दुष्ट संगती सापडून शास्त्रे नियती नियम सत्पुरुषाचा द्वेष करतो आणि कामवासनेचा पुजारी बनतो. म्हणून लहानपणापासून संगत चांगली पाहिजे. संगत चांगली असली की त्याचं तारुण्य पण चांगलं जातं, म्हातारपण पण चांगलं जातं. परमेश्वराची जणू प्रगट दिसणारी अशी जी स्त्रीरूपी माया आहे ना, तिला तो भुलवतो आणि इंद्रियांचा गुलाम बनतो, लोभाला बळी पडतो आणि अंधारात पडतो. हरिणाला गायन आवडते म्हणजे तो शब्द होय. हत्ती हत्तीनीला भुलवतो. पतंग हा रूपाचा वेडा असतो पण तो ज्योतीवर झडप घालतो. भुंगा चवीचा भोगता असतो. मासा खाद्याच्या लोभाला बळी पडतो. असे एका एका विषयापोटी प्राणी नाश पावता. मग पाचही विषय एकत्र भोगणारा मनुष्य प्राणी कसं काय मारला जाणार नाही सांग गरुडा. हा नाश कोणत्या क्रमाने होतो? तर प्रथम आवडणारी गोष्ट मिळाली नाही की राग येतो. आवडणारी वस्तू मिळाली नाही का राग येतो. राग आली, खूप राग आले की दुःख होतं, आपल्याला ते मिळालं नाही. हा पहिला सवय त्या माणसाला लागते. आपल्या आवडीचं मिळालं नाही म्हणून राग येतो, दुःख येतं. म्हणून त्या माणसाने लहानपणापासून कुठल्याही गोष्टीचा लोभ धरायचा नाही. तो राग दिवसेंदिवस वाढत जातो त्याचा. मग तो त्या गोष्टीसाठी स्पर्धा करतो. बलवान असला तरी हत्तीकडून एक गजरा जसा मारला जातो तसा तो माश नाश पावतो. अशा तऱ्हेने अत्यंत दुर्मिळ असा हा मनुष्य जन्म विषयाच्या नादी लागून मूर्ख माणसं वाया घालतात. तेव्हा याहून अधिक मोठे पाप कोणते म्हणावे? शेकडो योनी भोगून मग मनुष्याचा जन्म मिळतो, त्यातही ब्राह्मण शरीर आणखीनच दुर्मिळ व ते मिळून त्याचा सदुपयोग न करता केवळ इंद्रियांच्या भोगासाठी तो जन्म संपूर्ण उधळून देणारा माणूस जणू काही हत्ती पडलेले अमृत फेफिक्रीने ओतून टाकतो असे होते. अशा वाटचालीत म्हातारपण येते, रोग व व्याधी बळवतात, नंतर मरण येते व पूर्वीप्रमाणेच नरकवासातील महादुःख प्रवास करू लागतो. अशा अब्जावधी पापी माझ्या मायेच्या मोहात सापडून कर्माच्या बंधनात जखडून जन्ममरणाच्या एराझारा करीत असता व कधीही विरक्त होत नसतात. पण गरुडा, जो माझी भक्ती करतो त्याला ह्या नरक यातना भोगाव्या लागत नाही.
कारण भक्ती आणि माया ह्या दोन्ही माझ्या स्त्रिया आहेत, पण जो कोणी भक्ती करेल त्याला ही माया स्पर्श करत नाही. पण मनुष्य प्राणी दृढ भक्तीने विश्वासाने माझे नाव घेत नाही, म्हणून त्याला ह्या यातना भोगाव्या लागतात. महाभारतामध्ये बघा, दुर्योधन म्हणतो, भगवंता मला चूक कळतंय, श्रीकृष्ण मला कळतंय मी चुकीचा आहे, मग तू माझी बुद्धीच पालटून टाक, म्हणजे तुझ्या पांडवांना दुःख होणार नाही. पण भगवंत सगुण रूपामध्ये दुःख म्हणजे कोणाची बुद्धी पालटू शकत नाही. सगुण म्हणजे जे दिसतं, जे रूप दिसतं त्या रूपाची एवढी पॉवर नसती की तो समोरच्याची बुद्धी बदलेल. तो सांगतो, अरे मी जरी भगवंत आहे, मी जरी देव आहे, पण मी सगुण रूपात आहे, तुझी बुल बुद्धी पालटण्याचं सामर्थ्य माझ्या ह्या रूपात नाही. मग कोणत्या रूपात आहे सांग. त्यांनी सांगितलं निर्गुण रूपात आहे, माझ्या नामात आहे, तू माझं नाम घे, तुझी बुद्धी पालटल. पण ते सांगतो माझ्या मुखात तुझं नाम येत नाही. मग पांडवांच्या कसं येतं? अरे पांडवांची संगत कोणाची, त्यांच्या संगतीला कोण आहे? कुंती माता रात्रंदिवस माझं ध्यान करते, तिच्या पोटी हे रत्न आले म्हणून ते भक्ती करता, आणि भक्ती जे करतात तिथं मला तिथे राहावंच लागतं. जे सगुण भेट भक्ती ही जास्त महत्त्वाची. सगुण भक्ती ज्याला भेटेल त्याला निर्गुण भक्ती आपोआप भेटते. म्हणून नामस्मरण केलं पाहिजे. काही न करता आपल्या पदरी तीच शिदोरी आहे पुढे जायला. आणि आपण कुठ कसेही बसलो, आपल्याला जसं व्यवस्थित वाटेल त्या अवस्थेत बसून आपण नामस्मरण करा. आपली पुण्याची शिदोरी आपण बांधून घ्यायची आहे, कारण आपल्याला माहीत नाही आपण गेल्यानंतर कोण गरुड पुराण वाचेल, आपल्याला पुण्य अर्पण करेल, कोणीच पाहिलं. म्हणून आपणच आपली सोडवण करायची. अभंग आहे बरं का माऊलीचा, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण, सोडवण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगोवेळी, संसार बंधन तोडा वेळोवेळी. आपल्यानंतर आपली सोय कोण करीन गॅरंटी नाही, त्यामुळं आपणच आपली शिदोरी आपण चांगली बांधून घ्यायची, कोणावर विश्वास ठेवायचा नाही या बाबतीत. नामस्मरण करून म्हणजे जर कोणी आपल्याला कोणते दे देव घ्यायला आले, नामस्मरण जास्त झालं तर वैकुंठातले लोक येतील, त्याच्याही पेक्षा जास्त ना नामस्मरण झालं तर शिवलोकातून शिवल आपल्याला देवाचे गण घ्यायला येतील, शिवगण घ्यायला येतील.
आणि गोसेवा जास्त झाली तर गोलोकातली लोक येतील. देवीची शक्ती जास्त झाली, देवीची सेवा जास्त झाली तर मणिपूरमधून देवी पाठवल घ्यायला. पण आपली कोणाची सेवा नाही झाली तर आपल्याला यमदूताकडे जावं लागणार. आणि यमदूत पण म्हणाल, तू कधी माझ्याकडे यमाचा दिवा तरी लावला का, मी तुझ्यावर प्रसन्न होऊ. म्हणून लोभ सोडून द्या आणि आपली आपली सोडवण आपण करा, नाहीतर इथं कोणी कोणाचं नाही आहे, सगळे घेण्यापुरते. हां, घेण्यापुरते सगळे, कोणी असो, पाठचा असो पोटचा असो, कोणी असो. कारण हे युगच तसं आहे, ह्या युगाचा वारा आहे तो. आणि आपणच आपली सोडवण करायची आहे, आपण तिथं स्वार्थी बनायचं आहे आणि नामस्मरण वाढवायचं आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी,
हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी.